Fashion n Style मध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या सुंदर आणि स्टायलिश साड्या स्वस्तात मिळाल्या तर आज आपण घेऊन आलो आहोत Meesho वरील जबरदस्त निळ्या रंगांच्या साड्यांचे कलेक्शन, ज्याची सुरुवात फक्त चारशे रुपयांपासून होते आणि सगळ्या साड्या सातशे रुपयांच्या आत उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत स्टायलिश डिझाईन्स, आकर्षक प्रिंट्स आणि उत्तम क्वालिटीच्या साड्या, त्या देखील अगदी परवडणाऱ्या किमतीत. आम्ही खास तुमच्यासाठी या साड्यांची निवड केली आहे, ज्या तुमच्या पार्टी लुकसाठी किंवा डेली वेअरसाठी परफेक्ट आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्यासाठी योग्य साडी निवडा. या कलेक्शनमध्ये तुम्हाला निळ्या रंगाच्या विविध प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील. काही साड्या सॉफ्ट सिल्क मटेरियलच्या आहेत, ज्यावर जरी बॉर्डर असून त्या फेस्टिव्ह लुकसाठी एकदम परफेक्ट आहेत. काही साड्या फॅन्सी जॉर्जेट मटेरियलच्या आहेत, ज्यावर आकर्षक प्रिंट्स आहेत आणि त्या डेली वेअरसाठी अगदी योग्य आहेत. तुम्हाला सॅटिन मटेरियलच्या साड्याही दिसतील, ज्या पार्टी लुकसाठी खास डिझाईन करण्यात आल्या आहेत. या साड्यांमध्ये शायनी आणि मॅट फिनिश दोन्हीही प्रकारचे पर्याय आहेत, जे वेगवेगळ्या प्रसंगांसाठी एकदम योग्य ठरतात. फ्लॉवर प्रिंट्स, सिंपल एम्ब्रॉयडरी आणि झगमगणाऱ्या डिझाईन्समुळे प्रत्येक साडीचं सौंदर्य वेगळं आहे. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे या साड्या तुम्हाला फक्त चारशे ते सातशेच्या दरम्यान मिळतील. इतक्या कमी किमतीत उत्तम क्वालिटी आणि आकर्षक डिझाईन मिळणं खरोखरच दुर्मिळ आहे. तर ही होती Meesho वरील निळ्या रंगाच्या सुंदर साड्यांची खास रेंज, ज्या तुमच्या बजेटमध्ये अगदी परफेक्ट आहेत. यातील कोणती साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही अशा आणखी व्हिडिओ पाहू इच्छित असाल तर आमच्या फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्समुळेच आम्हाला पुढचे व्हिडिओ आणण्यासाठी प्रेरणा मिळते. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडत्या साडीबद्दल लिहायला विसरू नका. तुमचं प्रेम आणि साथ कायम राहो. धन्यवाद.